पंतप्रधान मोदी आज त्यांचे ब्रिटिश समपदस्थ कीर स्टार्मर यांच्याशी चर्चा करतील. लंडनपासून पन्नास किलोमीटर वायव्येला चेकर्स या ब्रिटिश पंतप्रधानांचं अधिकृत निवासस्थानी ही चर्चा होईल. दोन्ही देशांमधल्या धोरणात्मक संबंधांना नवीन गती देण्यावर या बैठकीमध्ये भर दिला जाण्याची अपेक्षा आहे. एफ टी ए अर्थात भारत ब्रिटन मुक्त व्यापार कराराची पूर्तता ही मोदी यांच्या या दौऱ्याची एक महत्त्वाची फलनिष्पत्ती ठरणार आहे. वाणिज्यमंत्री पियुष गोयल आणि त्यांचे ब्रिटिश समपदस्थ जोनाथन रेनॉल्ड्स आज दोन्ही पंतप्रधानांच्या उपस्थितीत एफ टी एवर स्वाक्षऱ्या करतील. तीन वर्षांच्या वाटाघाटींनंतर निश्चित झालेल्या या व्यापार करारामुळे सर्व क्षेत्रांमध्ये भारतीय वस्तूंसाठी व्यापक बाजारपेठ उपलब्ध होईल आणि जवळजवळ शंभर टक्के व्यापार मूल्य व्यापणाऱ्या सुमारे नव्याण्णव टक्के उत्पादन श्रेणींवरील कर निर्मूलनाचा भारताला फायदा होईल अशी अपेक्षा आहे. आज पंतप्रधान मोदी ब्रिटनचे राजे चार्ल्स तिसरे यांचीही भेट घेतील. लंडन दौरा आटोपल्यावर मोदी उद्या त्यांच्या दोन देशांच्या दौऱ्यातल्या दुसऱ्या टप्प्यात राष्ट्रपती मोहम्मद मुइझू यांच्या निमंत्रणावरून मालदीवला जातील. शनिवारी मालदीवच्या स्वातंत्र्याच्या साठाव्या वर्धापन दिनानिमित्त होणाऱ्या समारंभात पंतप्रधान मोदी सन्माननीय पाहुणे असतील. मोदी राष्ट्रपती मुइझू यांच्याशी चर्चा करतील आणि पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन करतील. मालदीव हा भारताच्या नेबरहूड फर्स्ट या धोरणात आणि महासागर या व्हिजनमध्ये एक अतिशय महत्त्वाचा भागीदार आहे.